तर आज आपल्या भंडारींचा वाढदिवस आहे, तर गिफ्ट आलेला आहे भंडारीसाठी. म्हणजे बघूया आपण आता. छाया जोगळेकर यांनी त्यांना पाठवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काही आजी लोकांना पण काही घ्या म्हणून पाठवलेलं आहे, बांगड्या तेन वगैरे त्यांच्या हाताच्या मापाच्या. तर आता आपण भंडारीचं बघायचं,
होय होय. हां.
बघायचं, ओळखायचं, ओळखायचं मग पडायचं.
आ ओळखायचं आणि मग फोडायचं. मग कुंभार म्हणत्या ओळखा मग फोडू.
आता चकुली
छकुली नाही आली का?
हा येली.
ओळख दाखव.
या इकडं सगळेजण मिळून बघू आपण काय आलं. या
हा,
चला चला चला.
काय सांगा ना भंडारी, काय विचारते कुंभार?
खोळा खोळा खोळा.
आ हा खोलाय, तुम्ही आधी सांगा की काय आलं असेल.
खोल आधी.
काय आलं ते सांगा ना. त्यात काय आहे?
हा
काय वस्तू आहे का, काय आ- वस्तू आहे का दुसरं पदार्थ आहे ते सांगा ना.
बघा काय ओळखलं, कपडे असतील. काय म्हणतायत?
कपडे, क- क- कपडे ठीक आहे.
हम्म
अजून
अजून काय विचारते कुंभार?
अजून काय आहे? अजून काय नाही. असं कसं बोलत?
ओळखा आता छकुली
हो.
काय
कपडे
या इकडं.
कपडे कपडे
कपडे कपडे काय आहे छकुली?
कपडे
काय म्हणते? हा
कपडे.
हां.
हा
तुमच्या वाढदिवसाचे कपडे आले तुम्हाला भेट.
ते
वाढदिवस कपडे तुम्हाला.
हां हां हां
बघ कपडे वाढदिवसाचा बघ. आय वा, बघा बघा. हा अरे वा. हम्म, वा वा.
हां
एक साडी पाठवलेली आहे.
साडेपाच
ताईंनी सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी एक साडी पाठवते, माझ्यासाठी साडी पाठवले
काय
हां हां
तुमच्या वाढदिवसाला.
असं.
कशी आहे?
धन्यवाद. धन्यवाद, आशीर्वाद.
छान आहे का?
आशीर्वाद, धन्यवाद.
हां हां
हा काढून बघा ना मध्ये कशी आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे.
मी त्यावर तुमचा ड्रेस बघते.
त्यांना द्यायचं, त्यांना पाठवली, त्यांच्या हातात द्यायची.
बघू दे ग,
बघून दे.
बघू द्या मग ते.
कसं आहे सूत वगैरे?
हं,
चांगलं आहे, चांगलं आहे.
छान आहे.
हां
मला आईला दे, आईला दे असं. हा असं.
आज तुमच्याकडून पण मला भेट तुमच्या वाढदिवसाची.
हां हां
हा हा मग धन्यवाद, आशीर्वाद काय तुम्हाला आशीर्वाद.
धन्यवाद, धन्यवाद, आशीर्वाद.
आता याच्यापैकी दोन कुठला शर्ट पाहिजे? ही घ्या
हां.
हम्म, हा, हा.
एक मिनिट. हा
हो त्याच्यामध्ये बघा.
बरणीत आलेत कपडे, बरणीत.
अरे वा.
ते हेच आहे
ठीक आहे.
टी शर्ट.
हां.
मग आज आज घालायचं का मग वाढदिवसाला?
हां.
छान मस्त येतोय, बरोबर आहे.
हां.
घ्या तुमचं गिफ्ट. छान.
ह्याच्यात काय?
हे हे राकेशसाठी. हा ना राकेश?
हां हां.
आणि ह्या दोन्हीपैकी कुठली द्यायची? हा,
हम्म.
मग आता ते घालायचं. हा, ते राकेशचे.
हम्म.
अजून काय आहे ओळखा?
कपडे देतात अजून काय?
अजून काय आहे ओळखा?
बरोबर सांगा. कपडे. कपडे सगळे त्याचं सामान आहे.
हं. काय मिठाई?
हा
मिठाई
मिठाई.
हा.
मिठाई मानतो.
हां. मिठाई.
हा, बस बस, बरोबर.
हां.
तर आमच्या भंडारींना लाडू खूप आवडते.
हम्म.
ठीक आहे.
हा, पेढे नको. तोंड कसं झालंय बघितलं का कुणी?
लाडू लाडू
पेढेच आहेत परत.
हां.
पेढ आहे, पेढ
हां.
घ्या.
पेढ आहे, पेढ.
किती देऊ? दोन, तीन देते का चार देऊ?
दोन
ठीक आहे.
तीन
तीन देऊ?
हां.
तीन म्हणतो.
दोनच द्या.
हा,
त्या दिवशी सगळं खाल्लं, चार पुढे खाल्ले, दोन हे परत चार बिस्किटचे पुडे आणि कॅडबऱ्या खाऊन घेतलं सगळं.
सहा लाडू लाडू
आणि काय केलं बघ?
सगळं खाल्लं त्यांनी, काहीच मागं नाही ठेवलं.
लाडू सहा सहा पत्र त्यांना पत्र काय नाही केलं.
पण तकलीफ नाही ना दिली तुम्हाला काय?
नाही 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 नाही.
नाही, सगळं खाल्लं.
सहा लाडू खाल्ला, लाडू सहा बिस्कुट काय झालं?
का बरं खावा. अजून देते, अजून देते. गोड करा तोंड.
हा, पेढ्याला
भंडारीचे पेढे आलेत आपल्याला वाढदिवसाला. सगळ्यांनी घ्या पटापटा. चला धरा, या बर पटपट पटपट इकडं
घ्या ना पुढे, वाना हात करा पुढे.
चला तिकडे बसायचं.
सगळा धरा बाबा.
दोन दोन घ्या पुढे करा.
आज दिवस माळाला पेढे घ्या.
हा मग
चला मावशी आणि ताई घ्या.
हा दिवस मला पेढा आल्यात आपल्याला.
राकेशला द्या, हिला द्या, सुशीला मावशीला द्या.
राकेशला जरा तुम्हाला जरा राकेश.
हा, सुशीला मावशीला. हा, झाले ना सगळ्याला? मंगल मावशी
हो, झाले झाले.
आले आले सगळ्यांना
राहिली का? धर.
आला आला.
आले?
हा, आले आले.
आले.
कसला पेढा आहे? हा, मस्त आहे का?
हं.
मस्त आहे.
तुम्ही खा एखादा, त्यांना दादा द्या.
हा, मी पण खाणार.
असं नाही खायचं आहे
हा मग एक नंबर
खायचं.
आमच्या त्याचं खाणं असं.
पेढा दादा.
तुझ्या देखता खाऊ.
मग दादाच्या तोंडात घाल एक.
आईला खा म्हणा आईला.
दादा घे.
मस्त पेढे आहेत, खावा बघ सगळ्यांनी.
मी देते दादाला आणून.
करा. तो खाईल पुन्हा, तो खायचा नाही. अजून काय पाठवलं? साड्या पाठवल्या ता बघू अजून. हा, तर धन्यवाद म्हणा ताईंना.
धन्यवाद.
ह्याच्यात पण साड्याच आहेत,
धन्यवाद.
धन्यवाद.
ह्याच्यात पण साड्याच आहेत. तर धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान आहे म्हणा पेढा.
खूप छान आहे पेढा.
छान.
छान आहे.
छान आहे.
छान आहे ना? तर संध्याकाळी केक वगैरे कापू. कपडे घाला नवीन ते पण. हा, आमच्या भंडारीच्या वाढदिवसाचं जेवण निर्मलाताई परते यांनी दिलेलं आहे. तर ताई तुम्हाला खरंच खूप खूप धन्यवाद मनापासून.
खूप खूप धन्यवाद.
आणि आणि आमचे भंडारी.
आशीर्वाद, धन्यवाद सगळ्यांना आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर आमच्या भंडारींचा आज खरंच खूप मोठं नशीब आहे. एका मुलीनी जेवण दिलेलं आहे, त्यांचीच मुलगी आहे ती, आणि त्यांना लाडू आणि आमरस आणि चपात्या बनवलेल्या आहेत, वरण भात. तर अजून संध्याकाळी काहीतरी वेगळं असेल. तर मग आज आमच्या भंडारीचा जलसा आहे. तर बघू आता संध्याकाळी अजून कसा कार्यक्रम होतोय, काय होतंय. तर म्हणा धन्यवाद ताई म्हणा.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.
तर आज तुम तुमच्याकडून आम्हाला मोठ्याने ऐकायचं, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा.
धन्यवाद ताई.
हात कशाला जोडायचे? आशीर्वाद ताई म्हणायचं, आशीर्वाद तुमचं खरं.
आशीर्वाद.
काही लोक तर काय म्हणतात माहिती का भंडारी, भंडारींचं बोलणं आम्हाला नाही कळत, फक्त मला कळतं. म्हणजे ते पहिल्यांदा बोलताना लेकरू कसं जन्मलं आणि सहा महिन्याचं वर्षाचं असल्यावर कसं ती तर त म म करतं ना, तसं आमच्या भंडारींचं आहे. भंडारीने प्रत्येक शब्द बोललेला मला कळतो आणि कधी कधी मला पण नाही कळत, मग मी सोडून देते, पण कळतं बऱ्यापैकी. तर आज वाढदिवस आहे, तर ताई तुम्ही जेवण दिल्याबद्दल खरंच माझ्याकडून आणि माझ्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांकडून खूप मनापासून धन्यवाद परत एकदा. तर आज प्रत्येकजण वाढदिवसाचं जेवण देतं माझ्या वृद्धाश्रमाला, पण तुम्ही आज माझ्या वृद्धाश्रमात राहणाऱ्या माझ्या ह्या लाडक्या भंडारींचं वाढदिवसाचं जेवण दिलं, तर त्याबद्दल तर मी खरंच मनापासून धन्यवाद तुमचे देते. आणि अजून आपल्याला पुढं खूप बघायचं आहे संध्याकाळी कसा वाढदिवस आहे काय आहे. तर चला आता जेवू द्या त्यांना. आमच्या इकडं बसलेले भंडारी, वाढदिवस आहे त्यांचा आणि आम्ही आणलाय केक इकडं. आता केक कापायचा आहे. सकाळी लाडू खाल्ले, काय खाल्लं परत, आमरस खाल्लं, मगाशी पेढे आले होते.
हां.
हो.
तर आता केक कापूया. इकडं सगळ्या गवळणी थांबल्यात आमच्या केक कापायला. तर काय मग कसा आहे आजचा दिवस?
हां.
मस्त आहे ना?
हां.
मस्त.
हां.
जेवण करून फक्त झोपून गेलेत बिचारे. झोप झाली की मस्त झाला. आज नाही झोप आली खरं?
नाही. नाही.
आता वाढदिवस म्हणतात झोप नाही आली म्हणतात दादा.
झोप नाही आली?
नाही नाही.
नाही, झोपलेच नाही, बसून होती.
आता कुणा बसून होते ना. आता मंगलमावशीचा झाला, पहिलं कुंभारचा झाला, आता भंडारींचा झाला, आता कुणाचा आहे?
माझा.
आ
आता छकुलीचा.
चकुलीचा वाढदिवस करायचा आहे.
हा हा मग आई करती.
आ आता
आई करते.
हा मग.
तुम तुम्हाला किती लागतं ग गळ्यातलं, बांगड्या, अमक तमक?
हा.
आमच्या जेंटलमॅनला कायच लागत नाही. काय नुसता ड्रेस घातलाय आज,
हं.
बस.
हा दुसरा ड्रेस आहे नवीन.
आम्ही ह्याच्या अगोदर आज ड्रेस घालून बाहेर आले ते.
हा का?
हा.
कसा आहे ड्रेस? मस्त आहे ना? छान.
चांगलं आहे, चांगलं आहे.
बरमुडा.
हं.
हा फिरायला जायचं का कुठं?
हं.
कुठं जायचं?
नाही.
हा आठवायला एक दोन चार दिवस लागतील, तर आपला लय अवघड होईल सगळं पुढचं व्हिडिओचं.
हं, हं.
तर आठवण करा, आपण जाऊ जवळच्या जवळ कुठंतरी.
हं. हां.
हा, तर छकुलीचा पण वाढदिवस आपल्या वृद्धाश्रमात आपण असंच करू. हा, तर आता आमची मृदुला आजी गाणं म्हणणार आहे.
हं.
काय इकडं छानपैकी पिंक कलर आणलाय. हा, सुंदर आहे,
सुंदर आहे.
हं.
हो.
होय, छान आहे, कलर छान आहे,
छान आहे का केक?
मस्त
छान छान
मस्त कलर आहे एकदम. हं?
कलर छान आहे, गुलाबी जसा.
कलर छान आहे ताई.
मस्त आहे.
मस्त आहे.
होय, खूबसूरत आहे.
हा,
राकेशचा कधी आहे वाढदिवस
माझे जन्मतारीख लक्षात नाही ताई.
लक्षात नाही?
नाही.
बरं, राकेशचा पण आपण करू इकडं. तर मग आम्ही काही औक्षण वगैरे नाही, पण आम्ही असंच कुंभारचं पण आपण औक्षण केलं होतं का कुंभारचं?
त्यानंतर
हा, वाढदिवस केला होता, औक्षण केलं होतं का? नव्हतं ना?
नाही.
तर आम्ही आपलं हा
सम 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 सम
कशा कशाने
श्रावण महिन्यात म्हणते तेव्हा श्रावण महिना झाला, आता झालाय होय.
हे सगळं मंगल मावशीचं.
हा, मंगलचा शिवरात्रीला
श्रावण महिना कुठं होता? महाशिवरात्रीला केला.
शिवरात्री झालं.
केला होता.
हा, मंगल मावशी शिवरात्री
हा, तर
शिवरात्र.
श्रावणा म्हणते.
हा का? तर चला मग म्हणा, आधी गाणं म्हणा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
बार बार दिन Happy birthday to you.
Happy Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday
happy birthday
Birthday Bhandari दादा,
हा,
Happy birthday.
Happy बर्थडे आदर
आप जियो हजारों साल और साल के दिन हो पचास हजार.
आजा.
हम्म.
द्या त्याला.
आणि लय खायचं, गोड आवडते. अजून चारू का थोडा? अजून थोडा चारू? बघ इकडं गोड म्हणलं की काय नाही. बघू आज
केक आवडतो ते दादाला.
केक तर
हम्म, केक, पेढे, लाडू
हा, ते
लाडू.
जास्त. अयो.
अगं बाबा.
इकडून घाला, घाला हाताने थोडा. हा, कसा आहे केक? काय काय नाव नाही ठेवत, चांगलाच म्हणतात लहान लेकर
छान.
हा.
आहेत. हा, हाताचा चाटून सर खाणार बघा, पडला.
हे बघ, खाली पडलाय बघ.
तोंडाला, डोळ्याला.
डोळ्यावर.
तर आमच्या भंडारींचा वाढदिवस आम्ही केलेला आहे. आपल्या वृद्धाश्रमात राहणाऱ्या प्रत्येक आजी आजोबाचा आपण करतो. तर मंगलमावशीचे लक्षात आहे तारीख वगैरे भंडारींची होती आणि आमच्या कुंभारचा आम्ही अंदाजे केलेला आहे. तर आता छकुलीचा येणारा आम्ही करणार आहोत. तर आज खूप सारे शुभेच्छा आल्या आमच्या भंडारींना, सगळ्यांनी खूप मस्त शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल धन्यवाद.
हं.
अनेक जणांचे फोन पण आले की वाढदिवसाच्या खूप सारे शुभेच्छा. आणि खूप जण म्हणतात माझ्या वडिलांसारखे दिसतात भंडारी, खूप जण म्हणतात, म्हणतात का नाही?
हां. हां.
तर सगळ्यांचे वडील आहेत भंडारी आमचे.
भाऊ आहेत, सगळे आहेत, आहे का नाही?
सगळे.
तर खूप छान आनंद होतो एक दिवस तेवढाच आपला. पण ही काय जेंट्स असल्यामुळं नटापटा नसतो, साधा बर्थडे असतो, फक्त ड्रेस घालायचा आणि केक खायचा, लाडू खायचे, दुसरं काय नाही. तरी काय आपल्याला मगाशी सांगितलं होतं, त्या ताईंनी कपडे दिले होते. तर आम्ही आहोत खुश. तर आज आमच्या भंडारीचा ह्या पद्धतीने आम्ही साधारण पद्धतीने वाढदिवस केलेला आहे आणि आपल्या इथं आम्ही असंच करतो, आहे का नाही?
हो.
तर मग आता काय काय दिलं गिफ्ट? आम्ही फक्त कुंभारला गिफ्ट दिलं होतं, भंडारींना गिफ्ट काय नाही दिलेलं.
बंड दादा काय गिफ्ट देणार आता आम्हाला तुम्ही?
तुम्ही द्यायचं असतंय.
आम्ही द्यायचं अशी.
आम्ही द्यायचं असतं पण आम्हाला मागितलंच नाही.
तुम्ही मागितलं नाही कुणाला?
कुठं मागितलं नाही.
नाही मागितलं. मला काय मागितलं होतं? काय मागितलं होतं? हा
बिड्या मागितल्या असेल.
होय.
हा काय मागितलं होतं मंगल मावशी?
बिड्या एका पाहुण्याला बिड्या मागितल्या.
बीड वाटेल. बीडी बीडी.
काय पाहिजे? खरंच पाहिजे?
आज नको, आज नको, चांगल्या दिवशी नको.
वडायचे आता. हा बघा, ऐका तिकडं, आजचा चांगला दिवस आहे. आज जन्म झाला होता ना, मग जन्मताना आपण बिडी हातात घेऊन आलो होतो का?
आणि आता हो पीत नाही तो त्या.
हा, मग आजच्या दिवस नाही वडायचं.
आजच्या दिवस नको भांडाय दादा, तुम्हाला कोका येतो, नको भांडाय दादा,
बघा.
बघा तुमची सगळेजण काळजी करतात तिकडं.
तुम्हाला कोका येतो, नको आजच्या दिवस नको.
हा द्यायला सांगेल मी आणून, पण एवढं गालाचा बी खायचं असतं. <laughs> गालाचा बघा खाऊ झाले तर भरपूर घातलाय.
ए
हा हा आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, औक्षण म्हणा.
थोडं
आशीर्वाद भंडारी दादा.
थोडं थोडं घाल.
हा एवढ्या बहिणी आहेत तुम्हाला.
Thank you.
हा आशीर्वाद म्हणावं.
ते बघा पडतं.
आशीर्वाद शंभर वर्ष.
हम्म
शंभर वर्ष.
हे घ्या का, हे घ्या वडून कोणी कोणी, हे चारा आणि तताई हे चारा.
बारीक आहे दादा.
चारा, हे उजव्या हाताने चारायचं असतं.
आशीर्वाद.
हा,
घ्या काढून, हा घ्या काढून, हा पूर्ण.
बारीक
हॅपी
हा
नाही
बर्थडे.
हा
लागलं.
आशीर्वाद.
हा हम्म
हो हो,
आशीर्वाद.
हॅपी बर्थडे आशीर्वाद, हॅपी बर्थडे भंडारी दादा.
हा कोण कोण
ना
Happy birthday.
चारलं? Sushila मावशी चार थोडासा ये. तर आजचा आमचा व्हिडिओ इथंच आम्ही संपवतो.
रुमाला झाला मला.
म्हणा धन्यवाद.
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 आशीर्वाद.
आशीर्वाद.
भंडार दादा आशीर्वाद.
हा.